Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
अहो, बॉडीनं बघायला पाहिजे का नको? का आम्ही पालक बघणार आहे?
बघा, असं केलं तर शाळा बंद पडणार.
पालकांनी बघायचं. मग संचालक कशाला आहे?
शिक्षण सुरू मला सांगा, ज्याला चालवायला जमत असेल त्यांना राहावा, नसेल तर हे करा, राजीनामा द्या.
मग संचालक कशाला आहे? आज या आज शिक्षणाच्यावर का नाही, शिक्षणाच्यावर हे ठेवायला जबाबदार कोण आहे?
गाववाल्याच्या ताब्यात शाळा द्या, रिकामं व्हा.
तुम्हीच आहे ना? संचालकच आहेत त्यांनी.
काय माहिती?
हाय, हाय. प्रत्येक मिटिंगला असतोय, विचारा. प्रत्येक मिटिंगला असतोय.
राखीव साहेब मला.
हो, त्या सरांनी विचारा, सरांना विचारा.
सर इकडे,
सरळ उद्या आमची दाखला द्या. आमची पोरं साहेब
हा, सगळे दाखला द्या, विषय संपला. उद्या तुम्ही गावाला
कशाला बैठक?
हे काय बरोबर नाही आहे.
समोर अशी अवस्था असेल तर माझ्याबरोबर काय?
अहो, बघा, आजची परिस्थिती काय आहे? आजची आजची परिस्थिती काय आहे?
संचालक मंडळाची बॉडी
हा?
मला सांगा,
किती
कम्युनिकेशन गॅपच आहे हो.
नाही बा.
तुम्ही घ्या हो, चालवा ना म्हणजे
पुढच्या वर्षी काय बंद कुलूप. मग हे सगळं करायचं कशासाठी?
आत्मीयता आणून
याला जबाबदार संचालक बॉडी आहे.
हा?
आम्ही
काय लक्ष दिलं शासनानं संचालक मंडळानं?
त्यावेळेला संचालक बॉडी बाहेरची होती, त्यावेळेला आपल्या गावचा माणूस पाहिजे म्हणून आम्ही त्यासाठी झटलोय इथं.
आम्ही इथं बसवला, बाहेर गावाची लोक सगळी बाहेर काढली फंट्यांना
त्यासाठी आम्ही झटलोय गावासाठी, आमच्या गावचा बाहेरचे संचालक नको म्हणून. आणि आता जर आमच्या गावचे संचालक आणायचे असेल तर मग काय उपयोग शाळेचा?
आणि मग तुमचं काय देणार सांगा की?
शाळा टिकली पाहिजे का नको?
हा हो का सर, त्या शा त्या संचालकांना घालवला आम्ही आणि तुम्हाला बसव.
शाळा टिकली पाहिजे. पुढच्या वर्षाचा आहे, का नाही सर? बघा, मुख्य बॉडी बरखास्त करा, नवीन संचालक मंडळ घ्या, संचालक मंडळ घ्या नवीन.
नवीन संचालक सगळे घ्या.
नवीन संचालक मंडळ गावातलं घ्या.
मुख्याध्यापक जर नको असले तर त्यांना रिटायर करा, दुसरा घ्या.
आता ऐकायचं आहेत नसणार. मुलांना इथं जमत नसेल हो सर, तुम्हाला व्यवस्था करायची नसेल तर आमच्या आमच्या विद्यार्थ्याची आमची दाखला द्या आम्हाला.
तुमचं जर ऐकलं तर दुसरा मुख्याध्यापक घ्या.
आम्ही त्यांची व्यवस्था आम्ही करतो. नाही नाही नाही, ते तुम्हाला जमत नसेल तर आमची दाखला द्या मग आमची.
काय नावाला
एकही म्हणजे कमिटीतला किंवा संचालकाला एकही आला नव्हता. म्हणजे आम्ही एम एन एस मध्ये घातलेली मुलांचं करायचं कसं? ती मुलं एक सुद्धा टॉपला आलेली नाही.
एन एम एस ला तर शिक्षकांनी भरायला सांगितलेलं होतं, यांना विचारा तास घ्या.
आणि एवढं पण आहे, एवढं पण आहे,
चौले सचिवासनी जाऊन मी सचिवासनी जाऊन मी पहिला वैयक्तिक सांगितलेलं आहे त्यांना पण एन एम एसचा क्लास झालेला नाही, तुम्ही घ्या. एकही शिक्षक बोलला नाही. आम्हाला सांगायचं तास चालू आहे, कधी तास नसाय, कधी तर असाय, महिन्यात एकदा असाय. एन एम एसचा तास ते जर टक्केवारी आली असती तर मुलं शाळेच्या एक नंबरात बसली असती.
पण एवढं मला म्हणायचं आहे, एवढं मला म्हणायचं आहे, शिक्षक सुद्धा आमच्या संगे एन एम एचा तास होतो मी खोटं बोलले, कारण बऱ्यापैकी तास घेतल्यात आणि बऱ्यापैकी तास घेतलेले नाहीत,
एन एम एसचा ताप होत नव्हता, होत नव्हता तास. आम्ही
आता हे झालं की पालक मीटिंग लगेच लावायची लगेच.
कारण त्यामुळे मुलं आमची कमी आली. हे आम्हाला पण हे कसं आहे, कशामुळे कमी पडल्यामुळे एक विषय उला, एक विषय नाही, ह्या ह्याचा विषय काय आहे, सगळी कमिटी यायला पाहिजे. संचालक आल्याशिवाय हा विषय मिटत नाही.
संचालक ऐकत बदलून टाका.
त्याला विचार की मुख्याध्यापकांना विचार.
दिलं नाही वर्षभर सही केली नाहीस तू, सही केली नाहीस,
लगेच चिडताय तुम्ही, असं नाही चालत.
सही का केली नाहीस तू, सही का केली नाहीस ते
लगेच
काय म्हणलं?
संस्था आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये मिसकम्युनिकेशन झालेलं आहे.
ए चला तिकडे चला.
सदरचं मिसकम्युनिकेशन पूर्ण करून संस्था हायस्कूल सुरळीतपणे चालवण्याचं मी आश्वासन तुम्हाला देतो.
मीटिंग झालेली आहे, म्हणजे ही मीटिंग संपवलेली आहे, झालेली नाही.
बरोबर, झालेलं नाही, कॅन्सल झाली आहे.
तुम्ही जाणीवपूर्वक कोण जाऊ नका, ह्याचा सोक्षमोक्ष लावूनच जाऊया. आता जी परिस्थिती बघितली मीटिंगची, त्यावरून एक लक्षात आलं की जवळपास ऐंशी टक्के संचालक मंडळाची चूक आहे. जे दिसते निदर्शनाला आले त्याच्यावरनं एकच दिसते की तुमच्याकडे जे नेतृत्व पाहिजे, ऐका ऐका, नेतृत्व पाहिजे ते ते नाही आहे. आणि विशेष जे शिक्षक आहेत, शिक्षकांच्यावर वॉच कोणाचा पाहिजे, काय करायला पाहिजे हे संचालक मंडळाने ठरवलं पाहिजे. आतापर्यंतच्या सगळ्या संस्थेमध्ये आपण हे बघतोय तर ते त्या पद्धतीनं होत्याला दिसत नाही. आता सध्याच्या परिस्थितीला हे निदर्शनाला आलेलं आहे. त्याच्यावर ग्रामस्थांना माझी विनंती आहे, संचालक जे काही चेअरमन आहेत, मुख्याध्यापक आहेत, बाकीचे शिक्षक आहेत किंवा बाकीचे विविध पदाधिकारी आहेत, पालक आहेत, त्यांनी ह्याच्यावर आत्ताच्या आत्ता निर्णय घ्यायला पाहिजे.
पालक
तर पुढचं भविष्य आहे, नाहीतर पोरं शिकणार नाही, शाळा बंद पडणार, कुलूप लागणार.
नाहीतर शाळा शिकणार नाहीत आणि शाळेचा परवडणारा खर्च पण नाही आहे, शाळेत गरिबांचा खर्च नाही आहे.
आणि जर तुम्ही आजच्या मीटिंग अर्धवट टाकून गेला असा तर भविष्यात तुम्हाला परत ले चान्स मिळणार नाही. तो निर्णय तुम्ही ह्या आज लावा, परत लावा, दोन दिवसात लावा, पण
नाही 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 आता त्यांना का नाही संचालक मंडळाला बोलवा आणि त्यांची मीटिंग लावा आणि आम्हाला
बोलवा बोलवा.
हो अध्यक्ष, एक एकंदरीत असं वाटतंय की शिक्षक शिक्षक आणि संचालक बॉडी जी काय बॉडी आहे, जी कमिटी आहे, यांच्यामध्ये कुठलाही ताळमेळ नाही.
तारीख सांगा. थांब जरा, मीटिंग लावायची जी आहे हा यांच्यात ताळमेळ नाही,
त्यामुळे सगळं मिसअंडरस्टँडिंग चालू आहे.
समन्वय नाही आहे.
ते बरं असू दे, तेव्हा असू दे विषय. शाळा आपल्याला चालवायची आहे.
चालवायची आहे.
जेवढी ग्रामस्थ आहेत तेवढी पाचवीची जेवढी पोरं आहेत तेवढं आपल्याकडे कसं येतील ह्याच्यासाठी आत्ता प्रयत्न करा,
पोर आहेत, येतील हे बघूया, आता प्रयत्न करूया.
राईट राईट,
जेणेकरून एक वीसभर पोरं तरी झाली पाहिजे.
मराठी शाळा पण न बंद पडता ही पण चालली पाहिजे.
ही पण शाळा चालली पाहिजे.
हा, या दृष्टिकोनातून दोन्ही पण निर्णय घेऊया.
आपण सगळ्या पालकांनी प्रयत्न करा.
ऐका, हे आता सगळी चर्चा झाली, एकदम योग्य आहे. आता यात एक दोन गोष्टी निदर्शनास आल्या. एक म्हणजे मुख्याध्यापक आणि संस्थापक किंवा संचालकांचा समन्वय नाही. ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत की त्यांनी एकमेकाचा इगो बाजूला ठेवून शाळा वाढवायसाठी, वर्ग वाढवायसाठी, विद्यार्थी वाढवायसाठी काय करायला लागतंय त्याच्यासाठी सगळे पालक, गावातले पदाधिकारी सगळे तुमच्या सोबत आहेत.
बरोबर बरोबर.
पण तुमच्यामध्ये एकोपा करून तुम्ही त्यातनं काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घ्या आणि त्यासाठी आम्हाला काय करायला लागत असेल, आमची काही मदत लागत असेल, आम्ही कधीही करायला तयार आहे. पण तुमच्यात जर एकोपा आणि समन्वय नसेल तर आम्ही तुम्ही काहीही निर्णय घेऊ शकत नाही किंवा आपल्या हातात काही नाही. संस्थापक आणि मुख्याध्यापक यांच्याच बऱ्याच गोष्टी हातात असतात. त्यांनी शाळा कशी चालवायची, व्यवस्थित चालवायची, संख्या वाढली पाहिजे. शाळेमध्ये काही गोष्टी जर आता चुकीच्या होत असतील तर त्या निदर्शनात असेल त्या दुरुस्ती व्हायला पाहिजे.
या गोष्टीवर त्यांनी लक्ष द्यावं आणि इथून पुढे तर निदान आता झालेली मिटिंग एक त्याचं हे समजून इथून पुढे चांगला काहीतरी निर्णय पॉझिटिव्ह व्हावा की त्यांना आम्ही सगळ्यांच्या वतीने विनंती करतो आणि त्या पद्धतीने पुढचं कामकाज त्यांनी करावं यासाठी शुभेच्छा आहे.
शिक्षण चालू आहे आता.
अहो, आता मुलांचं चालू आहे ना आमच्या, त्याचं फ्युचर काय त्यांचं, त्यांचा विचार कोण करणार? संस्थापकांना आम्ही शाळा दुसरी
संजू दादा, एक काम करूया.
मला बघू नका, काही गोष्टी जर वाटत असतील
दोघं बोला लागले तर
आठ ते दहा दिवसामध्ये जर यांच्यामध्ये ताळमेळ होत असेल तर आमच्या विद्यार्थ्याची आमची दाखले घेणे आमच्याकडे सुपूर्द
बरोबर आहे.
आमची फक्त तुम्हाला एक विनंती आहे, काय खरोखर विनंती आहे.
करावी आमची इच्छा आहे बघा. होय, होय.
तुम्ही येत्या चार ते पाच दिवसात हा विषय सगळा संपवून.